नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्रातील, देशातील तमाम व्हिडिओ क्रिएटर यांना आमच्याकडून एक विनंती आहे की तुम्ही जाहिरात अशाच करा की त्या जाहिरातमुळे इतरांचा किंवा तुमच्या फॉलोअरांचा, जनतेचा फायदा झाला पाहिजे. तुम्ही अशा जाहिरात करता की त्या जाहिरातमुळं लोकांचं खूप नुकसान होतं आहे. तुम्ही जंगली रमी, लुडो, झुपी असल्या प्रकारच्या जाहिरात करून तुम्ही लोकांना खूप मोठा नुकसान करत आहात. लोकांना वाईट व्यसनाच्या नादी लागत आहे. तुमचे व्हिडिओ बघून लोक ते ॲप डाउनलोड करून त्याच्यात खूप मोठा पैसा घालतात, म्हणून असे वाईट नादं लागतात. म्हणून अशा प्रकारच्या जाहिरात करू नका. तुम्हाला 1-2 हजारासाठी तुम्ही व्हिडिओ तर काढून मोकळे होता, पण तुमचे व्हिडिओ अनेक फॉलोअर बघत असतात आणि त्या फॉलोअरला नो म्हणून आम्ही सांगतो की मित्रांनो, असल्या प्रकारच्या प्लीज असल्या प्रकारचे व्हिडिओ काढू नका. आणि तुमचे व्हिडिओ बघून खूप तरुणांना अनेक वाईट वळण लागलेले आहेत. म्हणून 2-4 हजारासाठी तुम्ही असले व्हिडिओ काढू नका. प्रमोशन तर कुणी बी करते, आम्ही पण करतो, पण आम्ही अशा वाईट व्हिडिओ, आम्ही वाईट असे वाईट वळण लागेल असे आम्ही जाहिरात करत नाही. आणि आमची विनंती आहे की तुम्ही पण असं करू नका आणि तुमच्या फॉलोअरचं मन दुखू नका. जाहिरात चांगल्या करा, जेणेकरून लोकांचा फायदा होईल, मनोरंजन होईल आणि ते तुमचे व्हिडिओ बघत राहतील. आमच्या संग सहमत असेल तर आमचा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि कमेंट करा आणि आम्हाला चांगला प्रतिसाद द्या. आता याच्यावर दोन गोष्ट जयश्री बोलल, बघू काय बोलल.
मित्रांनो, तुमचे व्हिडिओ तरुण लोकच नाही तर लहान मुलंही बघतात, ज्यामुळे त्यांना वाईट व्यसन लागतात. तर असे वाईट व्यसन लागन असे व्हिडिओ टाकत नका जाऊ आणि असेच व्हिडिओ टाका की जेणेकरून त्यांचा काहीतरी फायदा होईल, मनोरंजन होईल. बस.
तर मित्रांनो ठीक आहे, बाय. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्ही आमच्या बोलण्याला किती सहमत आहात सांगा आणि व्हिडिओ शेअर करा.